जो दिसायला साधा असला तरी त्याचे गुण अगदी विलक्षण आहेत. हिवाळ्यात सहज मिळतो, परवडणारा आहे आणि शरीरासाठी अगदी रामबाण. आणि तो म्हणजे शिंगाडा. अनेकांना शिंगाडा आवडतो, पण त्याचे फायदे किती मोठे आहेत हे फार कमी लोकांना माहिती असतं. हिवाळ्यात तो खास करून का खावा? शिंगाडा हा पाण्यात वाढणारं फळ आहे, म्हणजेच वॉटर चेस्टनट. यात calcium, potassium, magnesium, fibre, iron, vitamin B6, vitamin C खूप मुबलक प्रमाणामध्ये असतात. शिवाय फॅट अगदी कमी आणि एनर्जी खूप जास्त असते. म्हणूनच हिवाळ्यात शरीराला ऊर्जा देण्यासाठी हा पदार्थ कमाल काम करतो. हिवाळ्यात सर्दी, खोकला, ताप, अंग दुखणे असे त्रास जास्त होतात. शिंगाड्यातील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवून शरीर बाहेरून येणाऱ्या संसर्गापासून वाचवतात. विशेषतः लहान मुलं, वयोवृद्ध आणि कमकुवत लोकांनी हिवाळ्यात शिंगाडा खावा. ही गोष्ट फार कमी लोकांना माहिती असते. शिंगाडा त्वचा नैसर्गिकरित्या मुलायम व ग्लोईंग करतो, कारण त्यात व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन सी त्वचेला डिटॉक्स करतात. सुरकुत्या कमी करण्यास मदत, त्वचेतील कोरडेपणा कमी, ओठ फाटण्यापासून संरक्षण, केसांच्या मुळांना बळकटी. हिवाळ्यात ज्यांची त्वचा खूप कोरडी होते त्यांना शिंगाडा खूप फायदेशीर. शिंगाड्यात आयर्न म्हणजेच लोह खूप असतं, म्हणून ज्यांच्या शरीरात रक्त कमी आहे, कमजोरी आहे, सतत थकवा येतो अशांनी शिंगाडा नियमित खाल्ला तर बरेच बदल जाणवतात. स्त्रियांसाठी विशेषतः पिरियडनंतर कमजोरी, चक्कर, हातपाय थंड पडणे यात खूप उपयोगी आहे. हिवाळ्यात सांधेदुखी व स्नायूदुखी जास्त होते. शिंगाड्यातील कॅल्शियम व मॅग्नेशियम हाडं आणि सांधे मजबूत करतात. 40 वर्षानंतर गर्भवती व स्तनदा महिला, वृद्ध व्यक्ती यांनी शिंगाडा आहारात नक्की ठेवावा. shingada low glycaemic index food आहे, म्हणजे शुगर झटकन वाढत नाही, त्यामुळे मधुमेह असणाऱ्यांसाठी उत्तम. थायरॉईडमध्ये सूज कमी करणारे तत्व असल्याने खूप फायदेशीर आहे. ज्यांना गॅस, ॲसिडिटी, पोटात आग, बद्धकोष्ठता असे त्रास असतात त्यांनी शिंगाडा खायला सुरुवात केली की पचन सुधारते, विषद्रव्य बाहेर पडतात, पोट हलकं राहतं. वजन कमी करताना सुद्धा शिंगाडा उपयोगी आहे, कारण यात फायबर खूप पण फॅट कमी, म्हणजे पोट भरतं पण वेट वाढत नाही. थकवा कमी करणं, रक्त वाढवणं, हाडांना सपोर्ट देणं यामुळे गर्भवती महिलांसाठी शिंगाडा खूप फायदेशीर. पण अति खाऊ नये आणि डॉक्टरांचा सल्ला घेतल्यास उत्तम. शिंगाडा कसा खावा? कच्चा, उकडून, भाजून. शिंगाड्याचं पीठ उपवासाला खीर, हलवा सगळ्या पद्धती योग्य आहेत, पण उकडून आणि भाजून खाल्ला तर जास्त लाभ मिळतो. किती प्रमाणात खावा? प्रौढ दररोज 6 ते 10 शिंगाडे, मुलं 2 ते 4. गर्भवती महिला डॉक्टरांचा सल्ला घेऊनच खाव्या. कोणती काळजी घ्यावी? किडनीचे गंभीर आजार असल्यास, डॉक्टरांनी पोटॅशियम कमी घ्यायला सांगितले असल्यास, लहान मुलांना पहिल्यांदा देताना कमी प्रमाणात सुरुवात. तर मित्रांनो, हा साधा दिसणारा शिंगाडा म्हणजे पूर्ण बॉडी बूस्टर आहे. हिवाळ्यात हा पदार्थ कधीही सोडू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक नक्की करा, कुटुंबियांसोबत शेअर करा आणि असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी उज्ज्वलाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासोबत.